Letter E नीट लिहिण्याची सिक्रेट स्टाईल. Handwriting सुधारण्यासाठी खास टीप्स. तुमचं ई दिसतंय का गडबडीत? ही Shorts तुम्हाला योग्य loop, clarity आणि balance शिकवेल. Letter E, लहान पण लक्ष वेधणारं अक्षर. चला बघूया DLCL पद्धतीने याचं योग्य स्ट्रक्चर. भाग 1, D DOT. सुरुवात करा छोट्या हायफेनसारख्या रेघेने, डावीकडून उजवीकडे. L LINE: ही रेघ हळूच गोलसर वळते आणि एक छोटं loop तयार करते. C CURVE: मुख्य वळण हे हलकसं, अर्धगोलासारखं असावं. dash जास्त मोठं नको, पण स्पष्ट असावं. L LEGIBILITY: सर्वात महत्त्वाचं, ई हे c सारखं दिसायला नको. त्याचा सुरुवातीचा dash स्पष्ट आणि distinct असावा. ZONE Insight: E हे Middle Zone अक्षर आहे, त्यामुळे 4-line नोटबुकमध्ये मधल्या दोन ओळींमध्येच लिहावं. Family: हे कर्व्ड लेटर फॅमिलीमधलं अक्षर आहे, म्हणून कर्व्ज मृदू, बंद आणि ओघवते असावेत. बोनस टिप: तुमचं ई जर खूप बंद असेल तर ते ओ किंवा c सारखं वाटू शकतं, म्हणून लूपमध्ये ब्रीदिंग स्पेस ठेवा. ई सुधारण्यासाठी या टीप्स Follow करा. Shorts आवडली तर लाईक करा आणि डेली लेटर सिरीजसाठी सबस्क्राईब नक्की करा.